Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर अनिल गावित आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश मावची यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे जागतिक क्षयरोग दिनानिमित्त जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कीर्तिलता वसावे यांच्या हस्ते जनजागृती वाहनाचे अनावरण करण्यात आले. सदर कार्यक्रमात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेचल वळवी यांनी क्षयरोग आजाराविषयी मार्गदर्शन करताना सांगितले की क्षयरोग हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या जंतूमुळे पसरतो. आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल तर आपल्याला क्षयरोगाचा रुग्ण खोकल्याचे, शिंकल्याचे त्याचे हवेत जंतू पसरतात आणि आपल्याला त्याचा संसर्ग होऊ शकतो. क्षयरोग झालेल्या रुग्णांनी डॉट्स हा उपचार नियमित व पूर्णपणे घेतल्यास क्षयरोग बरा होतो. तसेच आपण आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्याकरिता व्यसन टाळले पाहिजे, तसेच आहार नियमित घेतला पाहिजे असे सांगितले. त्याचप्रमाणे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद कटारिया यांनी क्षयरोग आजाराविषयी मार्गदर्शन करताना सांगितले की क्षयरोगाला प्रतिबंध करण्यासाठी आपण आपली रोग प्रतिकारक शक्ती सक्षम ठेवायला हवी. त्यासाठी आपण नियमित व्यायाम, संतुलित आहार, त्याचप्रमाणे आपली दिनचर्या आपण जर व्यवस्थित ठेवली तर आपण निरोगी राहू शकतो, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढू शकते आणि आपण टीबीच्या संसर्गापासून वाचू शकतो. समुपदेशक कैलास माडी यांनी HIV TB संसर्गाविषयी माहिती दिली. तसेच क्षयरोग पर्यवेक्षक सचिन लोहारे यांनी टीबीची तपासणी व उपचाराविषयी माहिती दिली. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर धीरेंद्र चव्हाण, डॉक्टर राज भुसावरे, डॉक्टर रोहिणी मावची, डॉक्टर हर्षदा विश्वास नगराडे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथील सर्व इन्चार्ज सिस्टर, स्टाफ नर्स, सर्व पॅरामेडिकल स्टाफ, वर्ग 4 कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र बागुल यांनी केले आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ संतोष गावित यांनी आभार मानले.
Sir, Dhirendra sir, Kirti madam, Rohini madam, Harshada madam, सर्व इन्चार्ज सिस्टर, स्टाफ आणि रुग्ण, आज आपण इथे सगळे क्षयरोग दिनानिमित्त एकत्र जमलो आहोत. क्षयरोग दिन म्हणजे आज हा TB बॅसिलसचा वाढदिवस आहे. या दिवशी TBचा जंतू रॉबर्ट कॉकने 1882 साली शोधून काढला. तेव्हापासून आपल्याला हे TBबद्दल, TBच्या बॅसिलायबद्दल माहिती झाली. TBचा बॅसिलाय म्हणजे मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलॉसिस हा जीवाणू आहे. याच्यामुळे आपल्याला TBचा रोगाची लागण होते. या रोगाची थोडक्यात लक्षणे आहेत की भूक मंदावणे, संध्याकाळी ताप येणे, खोकला असणे, अचानक वजन कमी होणे अशी लक्षणे दिसू शकतात. या रोगाबद्दल जनजागृती निर्माण करणं फार महत्त्वाचं आहे, कारण आपल्या शासनाचा सर्वात जास्त पैसा खर्च करणारा कार्यक्रम हा आहे आणि सर्वात जास्त डेथ या आजाराने होतात. त्याच्यामुळे TB हा आपल्याला पुरातन काळापासून इतिहासात नमूद आहे की ब्रिटिशकालीन नाही, त्याच्या त्या ख्रिस्त सन पूर्वीपासून त्याचा रोग हा आहे, आधीपासून त्याचा शास्त्रांमध्ये उल्लेख आहे. तरी पण आजपर्यंत आपल्याला त्याच्यावर व्यवस्थित असा उपाय सापडलेला नाही. मागच्या वर्षी द्रौपदी मुर्मू आपल्या राष्ट्रपती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं की आपण 2025 साली TB हरू आणि आपल्या देशाला जिंकू, पण अजून आपल्याला ते काही शक्य झालेलं नाही. आज पण आपल्याकडे 12 ते 15 पेशंट चालू आहेत स्पुटम पॉझिटिव्ह असलेले. तर याची तपासणी अगदी सोपी आहे. TBची तपासणी करायची, खोकला तपासायला द्यायचा, त्याच्यामध्ये थुंकी जर दूषित असेल तर आपल्याला ॲसिड फास्ट बॅसिलाय, म्हणजे हे अल्कोहोलला किंवा ॲसिडला फास्ट असतं आणि लगेचच दिसतात ट्युबरकल बॅसिलाय आणि लवकर रोग निदान होतं. तर स्पुटम पॉझिटिव्ह कम्युनिटीमध्ये शोधून काढणे आणि त्यांना उपचाराखाली आणणे, स्पुटम निगेटिव्ह करणे ही आपली प्रायोरिटी आहे. तर आपण फील्डमध्ये जेव्हा जातो किंवा OPDला असे रुग्ण आले तर त्यांची ही तपासणी करून घ्यायची, एक्सरे करायचा. आणि TBचा जंतूला सगळ्यात जास्त आवडणारा ऑर्गन म्हणजे फुफ्फुस, लंग्स आहे. लंग्सवर तो अटॅक करतो. आपल्या डोक्याचे केस, नख, मसल्स आणि हृदय सोडलं तर कुठलाही TB हा होऊ शकतो. त्याच्यामुळे प्रत्येकाने जनजागृती करावी, आपला आहार व्यवस्थित घ्यावा. लवकर निदान झालं तर गोळ्या लवकर चालू होतात. कुटुंबांमध्ये आपल्या जे भारताची किंवा परिस्थिती आहे ती सोशिओ इकॉनॉमिकली आपण एवढे स्ट्रॉंग नाही आहे, गरिबी आहे, ओव्हर क्राउडिंग आहे, पॉप्युलेशन जास्त आहे, झोपडपट्टी आहे, याच्यामध्ये या रोगाचं इन्फेक्शन लवकर पसरतं. आणि एक स्पुटम पॉझिटिव्ह व्यक्ती दर वर्षाला 10 ते 15 नवीन स्पुटम पॉझिटिव्ह पेशंट तयार करतो. तर आपल्याला स्पुटम पॉझिटिव्ह नवीन तयार न करू देता त्याला लवकरात लवकर निगेटिव्ह करून कम्युनिटीमध्ये तो आजार पसरू नये म्हणून आपण जनजागृती केली पाहिजे आणि लवकरात लवकर त्याचा निदान आणि उपचार झाला पाहिजे. मी 19 सप्टेंबर 2005मध्ये TB डोगेगावला लागले, तेव्हा TBच्या कलर बॉक्सेस होते RNTCPचे, लाल, हिरवा आणि निळा.